नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांचं जे काही मोठ्या प्रमाणावरती ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यांमध्ये जे काही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे, अवकाळी पाऊस असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल, या सर्व कारणांमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी सरकारकडनं शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कमही दिली जाते. तर मित्रांनो, याच पद्धतीने आता 1 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अग्रिमचा जो पीक विमा आहे तर त्याचा अग्रिमच्या पीक विम्याचा दुसरा टप्पा हा शेतकरी बांधवांच्या 1 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, ही सर्व महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा जो काही अग्रिमचा दुसरा टप्पा आहे तर तो मंजूर झालेला आहे आणि या अगोदर अग्रिमच्या पहिल्या टप्प्याचे वितरण हे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये झालेलं आहे, परंतु काही शेतकरी बांधव यापासून वंचित राहिले होते. तर मग आता जे वंचित शेतकरी बांधव आहेत त्यांच्या खात्यामध्ये आता अग्रिमच्या 1 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अग्रिमच्या दुसऱ्या टप्प्याचं वितरण हे सुरू होणार आहे. तर मग मित्रांनो, जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असतील अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. अंतर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. यामध्ये 2023च्या खरीप हंगामात झालेल्या मोठ्या नुकसानीनंतर आता शेतकरी बांधवांना पीक विमा अग्रिमचा दुसऱ्या टप्प्यातील रक्कम ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागली. या महत्त्वपूर्ण आर्थिक मदतीमुळे जिल्ह्यातील हजारो शेतकरी बांधवांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. तर मागील वर्षाच्या खरीप हंगामात बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानांना सामोरं जावं लागलं. या परिस्थितीचा विचार करून शासनाने पीक विमा अग्रिम देण्याचा महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. तर नोव्हेंबर 2023 मध्ये या योजनेच्या पहिल्या टप्प्यात सुमारे 7,70,000 शेतकऱ्यांना 241 कोटी रुपयांचा अग्रिमचा पीक विमा हा वितरित करण्यात आला. तथापि काही शेतकरी बांधवांच्या बाबतीत आवश्यक काही शेतकऱ्यांच्या बाबतीत पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाली नसल्याने त्यांना या पहिल्या टप्प्यात लाभ मिळाला नव्हता. त्यामुळे आता फेब्रुवारी महिन्यात उर्वरित शेतकऱ्यांची पडताळणीही पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, आता त्या पीक विमा वितरणास किंवा पीक विमा अग्रिमच्या दुसऱ्या टप्प्याचे जे वितरण आहे तर ते वितरण वाटपास सुरुवात झालेली आहे. या टप्प्यामध्ये एकूण 1,11,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवरती एकूण 76 कोटी 27 लाख रुपयांचा निधी हा जमा करण्यात येत आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात रक्कम जमा झाल्याचे मेसेजही येऊ लागले असून त्यामुळे त्यांच्या समाधानाचे वातावरणही निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये या निधीचं वितरण होणार आहे. तर ते जिल्हानिहाय अपडेट आपण जाणून घेऊया. त्यामध्ये परळी जिल्ह्याचा विचार परळी तालुक्यामध्ये सर्वाधिक 25,155 शेतकरी बांधवांना एकूण 16 कोटी 57 लाख रुपयांचा निधी हा वितरित होणार आहे. त्यानंतर माजलगाव तालुक्यात 19,027 शेतकरी बांधवांना 14 कोटी 13 लाख रुपये मिळालेले आहेत. तर केज तालुक्यातील 19,125 शेतकरी बांधवांना 13 कोटी 7 लाख रुपयांचं वाटपही झालेलं आहे. अंबाजोगाई तालुक्यामध्ये 12,391 शेतकऱ्यांसाठी 12 कोटी 26 लाख रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पाटोदा तालुक्याचा विचार केला तर पाटोदा तालुक्यामधील 8,877 शेतकरी बांधवांना एकूण 6 कोटी 90 लाख रुपये वितरित झाले आहे. तर बीड तालुक्यातील 7,171 शेतकऱ्यांना 5 कोटी 22 लाख रुपयांचा निधी हा वितरित झालेला आहे. तसेच गेवराई तालुक्यामध्ये 5,446 शेतकऱ्यांना 3 कोटी 44 लाख रुपयांचा निधी हा मिळाला आहे. तर धारूर तालुक्यामध्ये 3,541 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 86 लाख रुपयांचं वितरण झाले असून शिरूर तालुक्याचा जर आपण विचार केला तर शिरूर तालुक्यामध्ये एकूण 2,932 शेतकरी बांधवांना 62 कोटी 85 लाख रुपयांचा निधी हा वितरित झालेला आहे. मित्रांनो, आता आष्टी तालुक्याचा विचार केला तर आष्टी तालुक्यातील 2,565 शेतकरी बांधवांना 2,535 शेतकरी बांधवांना 1 कोटी 49 लाख रुपये आणि वडवणी तालुक्याचा विचार केला तर वडवणी तालुक्यामध्ये 5,401 शेतकरी बांधवांना 1 कोटी 47 लाख रुपयांचं वाटप हे करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे जे काय आपण आत्ताच आकडेवारी पाहिलेली आहे तर ही आकडेवारी एवढ्या शेतकरी बांधवांना किती रक्कम वाटप करण्यात आलेली आहे हे आपण यामध्ये जाणून घेतलेलं आहे. त्यामध्ये मित्रांनो बरेच तालुके आहेत आणि त्या तालुक्यातील बरेच शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत किंवा त्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तर आता या अग्रिमच्या पीक विम्याचं महत्त्व अनेक पातळ्यांवरती आहे. तर गेल्या वर्षी झालेल्या नुकसानीमुळे अनेक शेतकरी कुटुंब हे आर्थिकदृष्ट्या संकटात सापडली. तर या निधीमुळे त्यांना पुढील हंगामाची तयारी करण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, शेतीसाठी आवश्यक असणारं बियाणं असेल, खतं असेल, कीटकनाशके असतील यांची खरेदी करणे असेल किंवा इतर आवश्यक खर्च, शेतीसाठी लागणारा इतर आवश्यक खर्च भागवणे शक्य होणार आहे. तर स्थानिक शेतकऱ्यांनी या मदतीबाबत समाधानही व्यक्त केले. एका शेतकऱ्याच्या मते, गेल्या वर्षी आम्हाला मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं, सहन करावं लागलं आणि या पीक विमा अग्रीमुळे आम्हाला पुन्हा उभे राहण्यासाठी संधी मिळाली आहे. आता आम्ही पुढच्या हंगामीच्या तयारीला लागू शकतो, असं एका स्थानिक नागरिकाने सांगितलेलं आहे. स्थानिक प्रशासनाने या वितरण प्रक्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी सर्व पात्र शेतकऱ्यांची यादीही तयार केली. त्यांच्या बँक खात्यांची माहिती अद्ययावत करणे आणि निधी वितरणाची प्रक्रियाही सुरळीतपणे पार पाडणे या कामांमध्ये मोलाचं योगदान हे स्थानिक प्रशासनाचं आहे.
तथापि मित्रांनो, या मदतीसाठी सोबतच काही आव्हानही आहे. तर शेतकऱ्यांना या निधीचा योग्य वापर करण्याबाबत मार्गदर्शन करणे, भविष्यातील नैसर्गिक आपत्तींपासून बचाव करण्यासाठी योग्य नियोजन करणे आणि शाश्वत शेती पद्धतीचा अवलंब करण्यास प्रोत्साहन देणे ही महत्त्वाची कामे देखील समोर आहेत. थोडक्यात बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा पीक विमा अग्रिमचा एक मोठा दिलासा ठरणार आहे. एकूण 1,11,000 शेतकऱ्यांना मिळणारे 76 कोटी 27 लाख रुपये हे केवळ आर्थिक मदत नाही, तर त्यांच्या आत्मविश्वासाला मिळणारे बळ आहे. तर या मदतीला किंवा या मदतीमुळे बीड जिल्ह्यातील शेतकरी पुन्हा उभे राहू शकतील आणि पुढील हंगामासाठी सज्जही होऊ शकतील. मित्रांनो, आत्ताच आपण बीड जिल्ह्याची अपडेट जाणून घेतलेली आहे. तर बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हा जो काही निधी मंजूर झालेला आहे, तर गेल्या वर्षी म्हणजे 2023 मध्ये बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी त्या शेतकरी बांधवांना आता जो अग्रिमचा पीक विम्याची रक्कम मिळणार आहे, तर त्यामुळे त्यांना थोडीशी मदत होईल. शेतीसाठी बी बियाणे असेल किंवा यंत्रसामुग्री असेल किंवा काहीही कुठलीही सामग्री शेतीसाठी आवश्यक लागणाऱ्या वस्तू घ्यावयाच्या असतील तर त्यांना या निधीचा उपयोग होणार आहे. म्हणजेच अग्रिमच्या पीक विम्याच्या रकमेचा उपयोग होणार आहे, त्यांना थोडासा दिलासा मिळणार आहे. ही होती बीड जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांची तालुकानिहाय अपडेट आपण जाणून घेतलेले आहे की बीड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील किती शेतकरी बांधव हे अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि कोणत्या तालुक्यातील किती शेतकरी बांधवांना जी रक्कम मंजूर जे शेतकरी पात्र झालेले आहेत त्या शेतकरी बांधवांना एकूण किती रक्कम मंजूर झालेली आहे, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आपणही कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहात किंवा आपल्या जिल्ह्याबद्दल सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, अग्रिमचा जो पीक विमा आहे म्हणजे अग्रिम असेल, रब्बी असेल, कुठलाही पीक विमा असेल, तो आपल्याला मिळवण्यासाठी आपल्याला त्यासाठी अगोदर फॉर्म भरावा लागतो, अगोदर अर्ज करावा लागतो. तर मग हा अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, अर्ज करण्याची म्हणजे पीक विमा क्लेम आपण जो म्हणतो तो क्लेम करण्यासाठी अगोदर आपल्याला अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी लागते. ती अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने केली जाते ही शेतकरी बांधवांना अद्यापही याबद्दलची काही शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचलेली नाही. तर मित्रांनो, आपल्या या पुढच्या व्हिडिओमध्ये मी रब्बी पीक विमा अर्ज जे सुरू झालेले आहे तर ते अर्ज कसे भरायचे आहे, त्यासाठी तुम्हाला कुठले कागदपत्र आवश्यक आहे, तर अर्ज भरण्याची शेवटची मुदत कोणती आहे, याबद्दल सविस्तर असा व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा असेल, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पाहत चला. तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.